Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Hindi सक्तीच्या विरोधात राज्यभर आंदोलन उभे करू, वसंतराव मुळीक. हिंदी सक्तीला नुसती स्थगिती नको, निर्णय रद्द झाला पाहिजे, अशी मागणी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय वसंतराव मुळीक यांनी कोल्हापूर येथे झालेल्या मराठा महासंघाच्या बैठकीवेळी केला. नुकतेच महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. स्थगिती नको, हिंदी भाषा सक्तीचा निर्णय कायमचा रद्दची मागणी आम्ही केली आहे. याविषयी मराठा महासंघाने इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती नको म्हणून राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने निर्णयास स्थगिती दिली आहे. मात्र आम्हाला स्थगिती नको, हिंदी सक्तीचा निर्णय कायमचा रद्द करा, अन्यथा राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रात मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे. त्यामुळे नुसती स्थगिती नको तर निर्णय कायमचा रद्द करा, अशी मागणी मुळीक यांनी केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, मारुती मोरे व महिला अध्यक्षा शैलजा भोसले, अवधूत पाटील आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.